शिवाजी चौकात भारत पाकिस्तान मॅच जिंकले, भारताने जिंकली, असा जो जल्लोष आहे तो जगाच्या पाठीवर कुठेही बघायला मिळत नाही.
आम्ही कोल्हापुरी जगात भारी.
केव्हा पण आपल्या समोर भिडू दे की पाकिस्तान, आपण लढणारच, आपणच विनर आहे.
भारत विरुद्ध पाकिस्तान मॅच म्हणजे कोल्हापूरकरांसाठी एक मोठी पर्वणीच असते. आता भारतानं विजय मिळवल्यानंतर आपण कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आलेलो आहोत. दरवेळी भारताने मॅच जिंकल्यानंतर या चौकामध्ये कोल्हापुरातील जल्लोष हा ठरलेलाच असतो आणि अशाच पद्धतीचा जल्लोष करण्यासाठी कोल्हापूरकर या ठिकाणी आलेले आहेत. आपण कुठून आलाय, काय सांगाल, आजची मॅच बघितलात?
मॅच बघितली आजची, खूप चांगली मॅच झाली आणि विराट कोहलीने एक शतक केलं, याचा खूप मोठा आनंद आहे आम्हाला. आणि शिवाजी चौकात भारत पाकिस्तान मॅच जिंकले, भारताने जिंकली, असा जो जल्लोष आहे तो जगाच्या पाठीवर कुठेही बघायला मिळत नाही.
नक्कीच आयसीसी ट्रॉफी जी आहे त्यातली ही मॅच होती. कशा पद्धतीने आजची मॅच झाली, काय सांगाल?
एक नंबर झाली, स्टार्ट टू एंड पूर्ण बघितली.
कुठं तर बुमराची कमतरता वाटली का काय?
काय नाही, मॅच पूर्ण सक्सेसफुल झाली. विराट कोहलीने शतक केलं, यातच फुल एन्जॉय झालेला आहे आणि सहकुटुंब सहपरिवार आम्ही एन्जॉय करायला आलो आहे.
नक्कीच आपल्या बरोबर या ठिकाणी काही महिला आणि युवती देखील आलेल्या आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने ते जल्लोष चालू आहे?
एक नंबर मॅच. आम्ही दरवेळेला भारत पाकिस्तान मॅच झाली की शिवाजी पुतळ्याला येतोच. आम्ही कोल्हापुरी जगात भारी.
नक्कीच काय सांगाल अजून?
खूप छान वाटतंय. आपला इंडियाचा विजय झालाय त्याच्यामुळे खूप छान वाटतंय. आम्ही प्रत्येक वेळी ह्या चौकात आपला शिवाजी चौकात कायम आपला एन्जॉय असतो सगळ्यांचा. कोणीही अडवत नाही किंवा कोणाचंही काही दुमत नसतं. इथं तुम्ही जल्लोष हा कायम होतोच होतो.
नक्कीच यांनी सांगितल्याप्रमाणे कोल्हापुरात या छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोष हा होतच असतो आणि याच जल्लोषासाठी कोल्हापुरातील भागाभागातून युवक असतील ते युवक येत असतात. कुठून आलाय तुम्ही?
हा, कळ्यातून आलोय.
कुठे निघालाय गावी? हातात बॅग आहे काय?
पुण्याला चाललोय.
मग पुण्याला जाता जाता इथं थांबला?
पुण्याला चाललंय.
हा, पुण्याला जाता जाता थांबलो इकडे.
काय वाटतं, कशी कशी झाली आजची मॅच? काय
एक नंबर आजची मॅच झाली, एक नंबर. विराट कोहलीने साथ दिली.
काय म्हणला?
विराट कोहली शतकाची आतुरता होती बघायची, हे होईल का नाही, होईल का नाही?
आपण आज जी मॅच जिंकली आहे, खरं तर आपण पाकिस्तानला आयसीसी ट्रॉफीच्या ज्या साखळी सामन्यात बाहेर काढले, सेमीफायनल मध्ये एंट्री मारल्या, काय वाटते, आता फायनल जिंकणार?
केव्हा पण आपल्या समोर भिडू दे की पाकिस्तान, आपण लढणारच, आपणच विनर आहे. केव्हा पण बघा, आता आयसीएल टुर्नामेंट एवढ्या झाल्या, कधी पण बघायचं, त्यातले तर एक दोन तीन जिंकले असतील, नाही असं नाहीये. तर आता जो विनर आहे तो विनरच आहे. आपली टीम आपली मजबूतच आहे, आपल्याला कोण हरवू शकत नाही.
नक्कीच आपण कोल्हापुरातील या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आहोत. काय वाटतंय, कशा पद्धतीने मॅच झाली, काय सांगाल?
अतिशय रोमांचक मॅच झालेली. पहिला असं वाटत होतं की स्कोअर व्यवस्थित निघेल, नाही निघेल. आपला आवडता प्लेअर रोहित शर्मा आवडी गेल्यानंतर सगळ्यांची आमची धडकन थांबलेली, पण नंतर ना आपल्या रोहित कोहलीनं आपल्याला दाखवून दिलं की शेवट बाप तो बापच असतोय.
नक्कीच कोल्हापुरातील आबालवृद्ध या ठिकाणी जल्लोषासाठी एकत्र जमलेले आहेत आणि अशाच पद्धतीचा जल्लोष हा दरवेळी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज चौकात बघायला मिळतोय. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.